मेरठच्या सौरभ मुस्कानचं प्रकरण अद्याप मिटलेलं नसताना Bengaluru मध्ये पतीनंच पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राकेश खेडेकर असे या आरोपी पतीचं नाव आहे. काही दिवसांपूर्वीच तो पत्नीसह Bengaluru मध्ये राहण्यासाठी गेला होता. पत्नीची हत्या करून त्यानं तिच्या शरीराचे तुकडे करून एका सूटकेसमध्ये ठेवले. त्यानंतर तो मुंबई मार्गे पुण्याला आणि तिथून साताऱ्याकडे पळाला. साताऱ्यातील शिरवळमध्ये पोलिसांना तो बेशुद्ध अवस्थेत सापडलाय. पोलीस मागावर असल्याचं कळताच त्यानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला अशी माहिती समोर येते. पोलिसांनी त्याला आधी भरती हॉस्पिटलमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये आणि नंतर ससून रुग्णालयात दाखल केलं.
रात को दूसरे दिन जो फोन आया तभी मेरे को बताया कि मैंने ऐसे ऐसा किया हूँ और मैं भी सुसाइड करने वाला हूँ, मैं भी जिंदा नहीं रहूँगा, ऐसा मुझे मैं तो मैं उसको बोला तो हाँ मुझे कहा।
ऐसे उसने फोन पे कहा? तो तब आपने क्या कहा उसे?
मैं बोला वैसा कुछ ऐसा कुछ करना मत, तू तू इधर आ, मैं अपन जाएंगे पुलिस स्टेशन में जाएंगे, खुद जाएंगे, उनको बोल देंगे कि ऐसे सब इसके मेरे लड़के के हाथ से हुआ है। तो बोला ठीक है, लेकिन उसके पहले ही मैं पुलिस स्टेशन चला गया.
आणि त्यांनी फिनाईल आणि अजून एक जे आपण झुरळ मारण्याचं औषध आहे ते त्यांनी पिलेलं आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे. हे जे औषध आहे ते करोजिव्हमध्ये येतं आणि त्यांनी जस्ट पोलीस पकडायच्या आधी थोड्या वेळापूर्वी पिलं आहे आणि त्याच्या हातात काय बॉटल वगैरे होती अशी माहिती मिळते. त्यांना सध्या आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना गिळायचा त्रास होतोय, पाणी वगैरे गिळायला त्रास होतोय. बाकी तशी प्रकृती ठीक आहे.
राकेशनं चाकून वार करून गौरीची हत्या केली. नेमकं काय घडलेलं आहे आपण पाहतोय. हत्येनंतर गौरीचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकला. घरमालकाला फोन करून पत्नीच्या मृतदेहाची माहिती दिली. घरमालकानं Bengaluru पोलीस कंट्रोल रूमला फोन केला. आरोपी पतीनं त्याच्या वडिलांना देखील हत्येची माहिती दिली. हत्येनंतर राकेश खेडकर पळून गेला. पोलिसांना बाथरूम मधल्या सुटकेसमध्ये गौरीचा मृतदेह सापडला. Bengaluru पोलिसांनी Maharashtra पोलिसांशी संपर्क साधला. लोकेशन ट्रॅक करून राकेशचा शोध सुरू झाला.